अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आपला आता येत्या 9 तारखेपासून तर 15 तारखेला दत्त जयंती आहे आणि 16 तारखेपर्यंत जो दत्त सप्ताह चालणार आहे, तर त्याविषयी कुणाला काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तर जे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहेत. तर प्रश्न देखील मी लिहून ठेवलेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं जे आहे ते नक्कीच जाणून घ्या, कारण तुमचे देखील या प्रश्नांमध्ये म्हणजे आहे का किंवा शंका तुमच्या मनात आहे का ते तुम्हाला समजून जाईल आणि तुमचा देखील प्रश्न या प्रश्नांमध्ये ऍड आहे का ते नक्कीच बघा. व्हिडिओ केवढा होतो ते मला माहिती नाही, कारण प्रश्न पूर्ण एका व्हिडिओमध्ये घेण्याचा मी प्रयत्न करते. आता सुरुवात करते आपल्या विषयांना. तर पहिला प्रश्न असा होता, पोथी कोणत्या दिशेला ठेवावी? आता घर तुमचं छोटं वगैरे असेल, तुम्हाला बऱ्याच अडचणी येत असतात, तर तुम्हाला सांगू का पोथी कोणत्या दिशेला ठेवावी? तर पोथी ही पूर्वेला ठेवावी, म्हणजेच आपलं तोंड पूर्वेला येईल अशा प्रकारे आणि आपलं तोंड वाचताना उत्तरेला येईल अशा पद्धतीने पोथीची मांडणी आपण करायची आहे. तुम्ही कुठल्या दिशेला ठेवायची ते तुम्हाला कळलं असेल. आणि आपण टेबलावर देखील आपण ठेवू शकतो. तुम्हाला जर खाली जागा नसेल तर टेबलावर तुम्ही ग्रंथ ठेवू शकतात, मात्र तो हलवायचा नाही. जी पोथीची मांडणी असते ती करू शकतात. खुर्चीवर बसून तुम्ही वाचन करू शकतात. फक्त पायाखाली आपण मात्र चटई घ्यायची हे लक्षात ठेवा, डायरेक्ट जमिनीवर पाय ठेवू नका. दत्त जयंतीला बाहेर गावी जात असतो तर ह्या आठवड्यातच केले तर चालेल का? तर नक्कीच तुम्ही जर दत्त जयंतीला नाहीये तर आधी किंवा सुरुवातीला, म्हणजेच काय तर एखाद्या महिलांचे बघा मासिक धर्म असेल किंवा सुतक 1-2 दिवस सुरुवातीचे सप्ताहाचे जात असतात, त्यानंतर मग दत्त जयंती मला सापडणार नाही किंवा माझा जो सप्ताह कालावधी असेल गुरुचरित्राचा तो लेट होऊन जाईल. दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपली सांगता येणार आहे, बरोबर, म्हणजे 16 तारखेला. तर जे उशिरा चालू करणार आहेत तर त्यांचं जी सांगता असते ती उशिरा होणार आहे. तर असं केलं तर चालेल का? नक्कीच चालेल, काही हरकत नाही. आपल्या अडचणी जे असतात ते महाराजांना माहिती असतात. फक्त आपण सेवा ही प्रामाणिक आणि शुद्ध मनाने करा. 1-2 दिवस मागे पुढे झालं, तुमच्या अडचणी आहेत म्हणून महाराज समजून घेत असतात, नक्कीच चालेल. पुढचा प्रश्न असा होता, 6 महिने दिवस आहेत तर मी म्हणजे दिवस असताना सेवा कराव्यात का? तर तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर काही त्रास नसेल, तुमचं म्हणजे बसायला प्रॉब्लेम नसेल तर नक्कीच करू शकतात. तुम्हाला जर त्रास होत असेल, शारीरिक काही त्रास होत असेल, तुमच्या बाळाला काही त्रास होऊ नये अशा पद्धतीने करू नका. आणि खरंच तुम्ही ठणठणीत असणार, एकदम छान वाटत आहेत तर तुम्ही बसू शकता तेवढा वेळ तर करा, पण शरीराला त्रास होत असेल तर करू नका. नंतर आपलं म्हणजे तुमचं बाळ झाल्यानंतर आपलाच वेळ असतो, तुम्ही नंतर करू शकतात. पुढचा प्रश्न असा होता, जर दत्त सप्ताह जो चालणार आहे त्यामध्ये गुरुवार येत असतात, स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार जे असतात ते येत असतात, तो गुरुवार मग काउंट मध्ये करायचा का?
तुमच्याकडून जर ती सेवा देखील होत असेल त्या दिवशी तर काउंट करा, नसेल तुमच्याकडनं गुरुवारची सेवा घडत असेल त्या दिवशी, कारण आपली नित्यसेवा पण असणार आहे म्हणून तुम्हाला सांगेल. परत हे अध्याय असतात, सगळ्याच गोष्टी असतात, परत आपलं घरात आवरणं, तुमच्याकडून जर नाही सेवा झाली त्या दिवशी गुरुवारची सेवा तर तुम्ही गुरुवार उपवास करा, मात्र काउंट नका करा आणि सेवा जरी पाठ जरी नाही मांडला तरी चालेल, पुढचा गुरुवार धरा तरी देखील चालेल. या पद्धतीने करा किंवा तुमच्याकडून सेवा होत असेल तर तुम्ही काउंट करू शकतात, काही हरकत नाही. या गोष्टी करायच्या आहेत. आता पुढचा प्रश्न असा होता की उपवास आला तर काय करावे? जो दत्त सप्ताह चालणार आहे त्यामध्ये उपवास धरावा का? दत्त सप्ताहामध्ये उपवास धरत नाहीत, म्हणजेच दत्त सप्ताह जो चालतो त्याचा उपवास नसतो. तुमचा जर दुसरा उपवास आला, समजा एकादशी आली किंवा चतुर्थी एखाद्याची आली, दुसरा जो उपवास असतो तो जर आला तर तो उपवास करू शकतात, मात्र फलहार तुम्ही घ्यायचा आहे असं मी सांगेल. कारण जे उपवासाला साबुदाणा वगैरे भगर चालते ते सप्ताहाला चालत नाही, एक धान्य आपल्याला खायचं असतं, त्यामुळे नाही चालणार ते उपवास आले तर या पद्धतीने तुम्ही म्हणजे खाऊ शकतात, फलहार घेऊ शकतात, फळं सगळे चालत असतात. मात्र दत्त सप्ताह म्हणून कुठलाही उपवास नाही, सकाळ संध्याकाळ तुम्ही जेवण करू शकतात. सात्विक भोजन, जे आपला व्हिडिओ झालेला आहे जेवणाचे नियम काय असतात किंवा जेवणामध्ये काय खावे काय खाऊ नये, त्यामध्ये सगळे मी ज्या भाज्या आहेत त्यांचे नावं दिलेले ते तुम्ही खाऊ शकतात, भाजी चपाती, तर ते आपण 7 दिवस खायचं आहे. दत्त जयंतीला मी उपवास करते, तुम्हाला करायचा असेल तर नक्कीच तुम्ही उपवास करा. आता एका ताईंचा प्रश्न असा होता की आपण जी म्हणजे उपवास धरत असतो किंवा जे आपली सांगता करत असतो ती दत्त जयंतीला करायची का किंवा का करत नाही? तर छान प्रश्न आहे. तर दत्त जयंती असल्या कारणाने त्या दिवशी आपला सगळ्यांचा दत्त जे भक्त असतात त्यांचा उपवास असतो आणि दत्त जयंतीला आपल्या केंद्रांमध्ये मठांमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केला जातो. तसंच तिथे सगळ्यां मिळून जेवण वगैरे प्रसाद वगैरे बनवला जातो. त्या दिवशी शेवटचे आपले अध्याय असतात दत्त जयंतीला, मात्र त्या दिवशी सांगता करत नाही. त्या दिवशी उपवास देखील आपला असतो, दत्त महाराजांचा उपवास असतो. मग आपण तो उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, म्हणजेच 8व्या दिवशी. दत्त जयंती येत आहे 15ला आणि केव्हाही प्रत्येक वर्षी दत्त जयंती जेव्हा येत असते त्या दिवशी सांगता करत नाही. गुरुचरित्राची पारायणची सांगता ही दुसऱ्या दिवशी केली जाते, कारण दत्त महाराजांचा उपवास असतो आणि दुसऱ्या दिवशी आपण नैवेद्य महानैवेद्य दाखवून मग पोथीची सांगता किंवा आपल्या पारायणाची सांगता करत असतो. या कारणामुळेच फक्त दत्त जयंतीलाच 8व्या दिवशी सांगता केली जाते. त्या व्यतिरिक्त आपण गुरुचरित्राचं पारायण जे असतं ते वर्षानुवर्ष तुम्ही केव्हाही करा आपल्या घरात, मात्र त्याची सांगता 7व्याच दिवशी केली जाते.
आता पुढचा प्रश्न असा होता की मराठीत भावार्थ जो असतो तो वाचावा का? तुम्हाला जर प्राकृतमध्ये आपला ग्रंथ असतो, दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ असतो तो प्राकृतमध्ये असतो, म्हणजे एवढा काही अवघड नसतो समजायला. जर तुम्हाला समजत असेल तर तुम्ही नाही वाचला भावार्थ तरी देखील चालेल, पण तुम्हाला वाटत आहे की मला हे वाचलेलं काही कळत नाही तर तुम्ही मराठीत आधी भावार्थ वाचून घ्या, त्यानंतर प्राकृतमध्ये वाचा. म्हणजे आपल्याला जे वाचन केलेलं असतं त्यामधून आपल्याला काही मिळायला पण पाहिजे, आपण म्हणजे त्यामधून काही शिकायला पण पाहिजे, हे सगळ्यात महत्व आहे. म्हणून तुम्हाला जर समजत नसेल तर नक्कीच मराठीत तुम्ही म्हणजे करा, एक दोन पारायण तुमचे झालेत ना <clears throat> तुम्हाला आपोआप समजायला लागेल, काही हरकत नाही, तुम्ही वाचा, एक दोन पारायण केल्यानंतर प्राकृत आरामात समजेल तुम्हाला. आता पुढचा प्रश्न असा होता, पोथी जी असते ती मांडीवर किंवा पाटावर ठेवायची, कुठे ठेवायची? तर पोथी ही पाटावरच ठेवायची, उचलायची नाही. फक्त थोडीफार हालचाल इकडे तिकडे होत असते, मात्र पोथी तिथेच ठेवायची, हलवायची नाही. नंतर पुढचा प्रश्न असा होता की <clears throat> विधवा बाया ज्या असतात किंवा विधवा स्त्रिया असतात त्या करू शकतात का? नक्कीच करू शकतात. विधवा महिला असो, मुली असो, मुलं असो, स्त्रिया असो, पुरुष असो, सगळे काही गुरुचरित्राचं पारायण सगळे करू शकतात. मेन म्हणजे दिंडोरी प्रणीत हा ग्रंथाचं पारायण महिला देखील करू शकतात. मोठे जे ग्रंथ असतात गुरुचरित्राचा मोठा संपूर्ण गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो महिला वाचन करत नाही. परत लक्षात घ्या, दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे गुरुमाऊलींनी दिलेला तो ग्रंथ महिला वाचन करू शकतात, विधवा करू शकतात, मुली करू शकतात, मुलं करू शकतात, त्यात काही शंका नाही. पाळीच्या कितव्या दिवसापासून पारायण सुरुवात करावी? तर तुमची मासिक धर्म असेल तर मासिक धर्म आपला 4 दिवस असतो, 5व्या दिवसापासून तुम्ही करू शकतात. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम नसेल तर, तुम्हाला जर त्रास होत असेल तर 6व्या 7व्या दिवसापासून चालू करा, पण त्रास नसेल तर 5व्या दिवसापासून तुम्ही पारायणाला बसू शकतात. पुढचं तुम्हाला सांगेल की Vishnu sahasranama दररोज आपण मोबाईलला लावलं तर चालेल का? वाचता येत नाही. हे बघा, तुम्हाला जर Vishnu sahasranama संस्कृतमध्ये आहे आणि तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलला लावू शकतात. हात जोडून आपण बसावे, असं नाही की लावून दिलं आणि आपण फिरतोय घरात, असं करू नये. ग्रंथाच्या पुढे आपण बसावे, तिथे बसून आपण मोबाईलला लावून द्या आणि डोळे बंद करून बसावे आणि मनातल्या मनात जे काही आपल्या भावना आहेत, दिवसभरात माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा मागतो, त्या प्रकारे आपल्याला मागायची आहे आपल्या दत्त महाराजांजवळ. आणि Vishnu sahasranama आपण मोबाईलला लावून दिलं तरी चालेल, नंतर आपण उठायचं आहे, एका जागी बसून आपल्याला करायचं आहे. आता एका ताईंचा प्रश्न आहे की झोपायला कसं झोपावं किंवा एका कुशीवर. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपण झोपताना डाव्या कुशीवर झोपावं. जेव्हा आपण झोपायला अंथरूणवर जातो तेव्हा डाव्या कुशीवर झोपावं. झोप लागल्यानंतर उजव्या बाजू म्हणजे उजव्या डाव्याला होऊ शकतो, ते आपल्याला माहिती नसतं, पण जेव्हा आपण मात्र झोपतो तेव्हा डाव्या कुशीवरच आपण झोपायचंय, हे लक्षात ठेवा.
माणसं दाढी कटिंग करू शकतात का? पुढचा प्रश्न असा होता. तर नाही, जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत आहे त्या काळामध्ये माणसांनी कटिंग आणि दाढी करू नये. तसेच चामड्याच्या वस्तू जेव्हा वाचन करतो तेव्हा अंगावर परिधान करू नये. नंतर आपण दिवसभरात ड्युटीवर जाताना तेव्हा करू शकतो, मात्र जेव्हा वाचन करतो तेव्हा नाही करायच्या. दाढी कटिंग देखील करायचं नाही. आता सोहळं नाही, माणसांजवळ जर सोहळं नाही तर आपण काय परिधान करावे? तुमच्याकडे बघा कुर्ता असेल, पजामा असेल, तर ह्या गोष्टी असतील त्या तुम्ही परिधान करू शकतात. फक्त शुश्रूषित स्वच्छ असावेत असं मी सांगेल तुम्हाला, आणि ते परिधान करून तुम्ही वाचन करू शकतात. आरती केव्हा करावी आणि कोणती करावी? आरती तुम्ही सकाळी, जसं मी मागे पण मी तुम्हाला बोलली, पहिला जो व्हिडिओ झालेला आहे आपला, तर वाचन केल्यानंतर केली आपण सकाळी अध्याय वाचनानंतर तरी चालेल, आधी केली तरीही चालेल. सकाळ संध्याकाळ तुम्हाला आरती घ्यायची आहे बस. तुम्ही तुमच्या वेळेनुसार घेऊ शकतात, मागे पुढे घेतली तरी देखील चालेल, वेळेचं काही बंधन नाहीये, कारण आपण सांसारिक माणसं आहोत. फक्त आपला भाव पूर्ण असावा, आपला म्हणजे तिथे बसल्यानंतर आपलं चित्त तिथे असावं, म्हणून आपल्या वेळेनुसार आपलं सगळं आवरून घ्या व्यवस्थित आणि मग आपण आरती करावी. सकाळी आणि संध्याकाळी दोघी वेळा आरती करायची आहे. आता आरती कोणती करावी? गणपती बाप्पांची करू शकतात, स्वामी समर्थ महाराजांची जी तुम्हाला येईल ती करू शकतात, किंवा दत्त महाराजांची जी तुम्हाला आरती येत असेल ती तुम्ही आरती घेऊ शकतात, काही हरकत नाही. आता सुतक किंवा विटाळ आले म्हणजे आता मासिक धर्म, बऱ्याच महिलांना मी आवर्जून हात जोडून विनंती करेल, ज्यांचा मासिक धर्माची तारीख असेल त्या काळामध्ये तर त्यांनी गुरुचरित्राच्या पारायणाला बसू नका. डायरेक्ट सांगेल, जर तुमची तारीख असेल मागे पुढे या कालावधीमध्ये तर बसू नका पारायणासाठी. आपल्याला माहिती असून आपण बसणं म्हणजे हा खंड पडणं असतं, म्हणून बसू नका. बाय चान्स तुमच्या गोळ्या औषधी काही असेल, काही प्रॉब्लेम असेल की तुम्हाला वाटतं की नंतर येणार आहे, येणार नाही, आणि जर आलीच समजा तर काय करावे, तर दुसऱ्या कुणाकडून तुम्ही ते पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. ते पारायण तिथे खंड पडू देत नाही गुरुचरित्राच्या पारायणाला, म्हणून तुम्ही दुसऱ्या कुणाला तरी बोलून पूर्ण जीव लावायचा आहे, प्रयत्न करायचा की कुणाला तरी बोलून आपण ते पारायण पूर्ण करायचं, किंवा सुतकच आलं मध्ये तर कुणाकडून ते पारायण पूर्ण करा. मात्र जो कोणी पारायणाला बसेल त्यांना देखील हे नियम लागू होतील. तुमच्या घरातला नैवेद्य चालणार नाही. जो कोणी पारायण वाचन करण्यासाठी येणार आहे त्यांना तुम्ही दूध साखर असो किंवा खडी साखर असो हा नैवेद्य दररोज पोथीला दाखवायला सांगा. तसंच आरती देखील घ्यायला सांगायचे 2 वेळा, आणि कुणाला तरी तुम्ही वाचन करण्यासाठी सांगायचं आहे, खंड पडू द्यायचा नाही. जर कुणी नसेल तर ब्राह्मण बाबा असतील त्यांना सांगा, विनंती करा, काही करा आणि तेवढं करा. आणि नाहीच झालं, सगळ्यांना विचारून झालं की ताई सगळ्यांकडे विचारलं कुणीच हो बोलत नाही पोथी वाचनासाठी, असा प्रसंग आलाच तुमच्यावर तर काय करावं, तर तुम्हाला सांगेल ती पोथी अशीच्या अशी ठेवा, सगळा पूर्ण जीव लावून द्या की मला वाचनाला कोणी भेटतं का आधी, आणि जर असं घडलं, सुतक वगैरे आलंच तर काय करावं? नाहीच कोणी मिळालं समजा तर ती पोथी तो पाठ असाच्या असा ठेवावा, सुतक फिटे तोपर्यंत हात लावायचा नाही. ज्या दिवशी तुमचं सुतक फिटणार आहे त्या दिवशी म्हणजे 13 दिवसानंतर तुम्ही गोमूत्र घ्या, गोमूत्र शिंपडायचं आहे पोथीवरती, सगळ्या आपल्या घरामध्ये पण आपल्यावरती, नंतर पोथीवरती आपण शिंपडायचं आहे. आंघोळ वगैरे शुश्रूषा सगळं झाल्यानंतर त्यानंतर पोथी वगैरे पाठ सगळं उचलायचं आहे आणि त्यानंतर नव्याने आपण नंतर जो गुरुचरित्राचं पारायण आपलं राहून गेलंय अर्ध, ते नव्याने पहिल्यापासून सुरुवात करायची आहे सुतक संपल्यानंतर. आता एका ताईंचा प्रश्न असा होता की ताई, गुरुचरित्र पारायण करत असताना संकल्प करावा का की नाही करावा, की केव्हा करावा आणि कसा करावा? तुम्हाला सांगू का, मी तरी करत असते तेव्हा मी संकल्प वगैरे काही करत नाही. मी जी सेवा करते ती गुरूंचरणी अर्पण करत असते. पण तुम्हाला जर संकल्पयुक्त करायचं असेल गुरुचरित्र तर अवश्य करू शकतात, काही नाही. आधी संकल्प करा, संकल्प करून महाराजांना सांगायचंय, तुमची इच्छा असेल ते बोला. संकल्प आपण ज्या प्रकारे करत असतो तसा करावा. आणि आपण जेव्हा बसणार आहोत म्हणजे वाचनासाठी, त्याआधी आपण देवपूजा करतो, सगळं काही पूजा पाठ मांडत असो, पोथी मांडत असो, तेव्हा आधी आपण संकल्प करा. संकल्पमध्ये तुमची समस्या असेल ते बोला आणि महाराजांना सांगा आणि त्यानंतर तुम्ही करू शकतात. मात्र तो जो संकल्प तुम्ही केला ते पारायण मात्र तसंच तुम्हाला सांगेल की ते पारायण जर खंड पडला किंवा काही घडलं तर तुम्हाला नव्याने ते करावं लागेल. ज्या प्रकारे मी मगाशी सांगितलं ते पूर्ण करायचंच आहे नंतर तुम्हाला जर खंड पडला तर. आणि संकल्पित सेवा ही पूर्णत्वाला जायला पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणून तुम्ही कटाक्षाने नियम वगैरे सगळ्या गोष्टी पाळायला पाहिजे. जे नियम गुरुचरित्राला सांगितलेले आहेत ते संकल्पयुक्त तुम्ही गुरुचरित्राचं पारायण कराल त्यासाठी सुद्धा आहेत. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता, संकल्प देखील करू शकतात, बिना संकल्पाचं देखील करू शकतात, काही हरकत नाही. तर हे होते बरेचसे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. आशा करते तुमचा पण प्रश्न या प्रश्नांमध्ये असेल. तुमच्या मनात जर काही शंका असेल तर नक्कीच विचारा, पुरेपूर उत्तर देण्याचा आणि मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.